आणि आता बातमी आहे सारस्वतांचा महामेळा अर्थात 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची काही दिवसांपासून चर्चा रंगतीये. त्या संदर्भातली बातमी आता आपण बघतो आहोत, कारण इथल्या ठिकाणापासून त्याचबरोबर अभिजात साहित्याचा वारसा असलेल्या नाशिकमध्ये हे साहित्य संमेलन या नगरीला Kusumagraj नगरी नाव देण्यात आलंय. तात्यासाहेब तथा विवा शिरवाडकर अर्थात Kusumagraj यांच्या टिळकवाड्यातल्या निवासस्थानापासून 3 तारखेला म्हणजे परवा ग्रंथदिंडीनं संमेलनाची नांदी होणार आहे. पण ही निवडण्यात जागा का आली किंवा या जागेचं महत्त्व काय आहे, News18 lokmat या सारस्वतांच्या मेळाव्यातल्या पाऊलखूण आपणापर्यंत पोहोचवतो आहे. याचं महत्त्व अधिकपणे जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून.
असं म्हणतात की मर्त मानवाच्या आयुष्यामध्ये जर का मुक्त रंगांची उधळण जर का कोणत्या कला करत असेल तर त्याला म्हणतात 64 कला. आणि यातीलच सगळ्यात महत्त्वाची कला मानली जाते जी अभिजात कला, ज्या कलेच्या माध्यमातून शब्द हे शास्त्र आपल्यासमोर पोहोचतं, आणखीन वेगवेगळ्या रंगांची समाजातील घडामोडींची अनुभूती आपल्यापर्यंत पोहोचते, त्यालाच आपण म्हणतो साहित्य. आणि याच साहित्यिकांच्या महामेळाव्याचं, सारस्वतांच्या महामेळाव्याचं आयोजन होतं येत्या 3, 4, 5 डिसेंबर रोजी नाशकात, अर्थात 94वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. या नाशिकला खरं तर अभिजात साहित्यिकांचा खूप मोठा वारसा आणि याच ठिकाणी साहित्यिक नगरीला नाव देण्यात आलेलं आहे Kusumagraj नगरी. Kusumagraj म्हणजे कोण? Kusumagraj म्हणजे की तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि आपण आता त्याच जागी आहोत. हेच आहे ते तात्यासाहेबांचं निवासस्थान नाशिकमधलं, की ज्या ठिकाणी Kusumagraj प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे आजही त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या पाऊलखुणा या जिवंत जतन करण्यात आलेल्या आहे. तात्यांच्या अनेक साहित्याची, अभिजात साहित्याची निर्मिती, कलाकृती याचा आनंद देणारी ही जागा म्हणजे तात्यासाहेबांचं हेच आहे ते निवासस्थान. वीज म्हणाली धरतीला, ययाती आणि देवयानी या सगळ्या नाट्य कलाकृतींनी तात्या पोचले, पण तात्या अभिजात पोचले ते नटसम्राट या त्यांच्या अभिजात कलाकृतीनं. आजही त्यांच्या या कलाकृतीच्या आठवणी जागा आहेत. तात्यांची हीच ती खोली, हीच ती जागा, शयनकक्ष की ज्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा नतमस्तक झाले होते. या आठवणींच्या पाऊलखुणा म्हणजे हाच खरा तर मोठा इतिहासाचा ठेवा आहे आणि याच ठेव्याच्या माध्यमातून आज साहित्यिकांच्या महामेळाव्याचं आयोजन या ठिकाणी होतंय. न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे की असं काय आहे नाशिकमध्ये, असं काय आहे या साहित्य कलाकृतीमध्ये की ज्यामुळे की नाशिकला सुद्धा हा सारस्वतांचा मेळा भरतोय. खरं तर तात्यांनी 1945 साली गोव्यात मडगाव येथे जे साहित्य संमेलन झालं होतं त्या ठिकाणचं अभिजात अध्यक्षपद सुद्धा भूषवलं होतं. मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेली, म्हणजे साहित्य संमेलन असो की मराठी नाट्य परिषद, यानंतर हा सन्मान मिळालेले तात्या म्हणजे हे एकमेव द्वितीय मानले जातात. खरं तर ज्ञानपीठ पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. वि स खांडेकरांनंतर मराठी साहित्यातला जर का कोणता धुरणी असेल की ज्या व्यक्तीला खरं तर हा सन्मान मिळाला ते म्हणजे तात्या. तात्यांच्या घरामध्ये आजही सतीश दुभाषी यांनी साकारलेली नटसम्राट नाटकातील नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकर या प्रतिमेची स्थान तशीच जागी आहे.
तात्यांची ही बैठी जागा, तात्यांच्या या सगळ्या वापरात असलेल्या गोष्टी, आणखी त्याच ठिकाणी शेक्सपियर आणि राम गणेश गडकरी यांच्या या प्रतिमा म्हणजे तात्यांच्या मानसिक आरोग्याची किंवा त्यांच्या खऱ्या अर्थानं अनुभूतीची स्फूर्ती देणारे हे त्यांचे स्फूर्तीदाते म्हणून आजही ओळखले जातात. Kusumagraj अर्थात विष्णू वामन शिरवाडकर आपण म्हणून त्यांना ओळखतो, पण तात्यांचं मूळ नाव होतं गजानन रंगनाथ शिरवाडकर. त्यांचे काका वामन यांनी त्यांना दत्तक घेतलं होतं. आणखीन ही परंपरा अशी सुरू राहिली. तात्यांच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनुभूती या वेगळ्याच असतात. म्हणजे की ज्या तात्यांनी 1932 साली आपल्या देशात सगळ्यात मोठा सत्याग्रह काळाराम मंदिराचा नाशिकमध्ये प्रवेशासाठी झाला होता, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सक्रिय सहभाग होता, त्या ठिकाणी सुद्धा तात्यांनी सहभाग नोंदवला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गर्जा जय जयकार क्रांतीचा म्हणत तात्यांनी पुकारलेला एल्गार त्यांच्या शब्द शस्त्रांनी खऱ्या अर्थानं योग्य ती भावना चेतवण्याचं काम केलं होतं. तेच तात्या अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांचं हेच निवासस्थान आणि आज त्यांच्या नावानंच सारस्वतांचा मेळावा जो 3, 4, 5 डिसेंबर रोजी नाशकात भरतोय, या Kusumagraj नगरी म्हणून नाशिक नगरी फुलतंय. 3 तारखेला ग्रंथदिंडीची सुरुवात सुद्धा तात्यांच्या याच निवासस्थानापासून होते आहे. आमचा हाच आहे तो प्रयत्न, साहित्याच्या इतिहासातील पाऊलखुणा, साहित्याच्या इतिहासातील बारकावे, साहित्याच्या इतिहासातील ती अनुभूती, हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, news18 lokmat, Kusumagraj निवासस्थान, नाशिक.